मागच्या काही दिवसांपासून विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याविरुद्ध भाजपाच्या विविध नेत्यांनी अत्यंत घृणास्पद वक्तव्य केले आहेत. त्यांना ठार करण्याच्या धमक्या दिल्या, त्यांना दहशतवादी देखील म्हटलंय. भाजपाचे नेते तरविंदर सिंह मारवा यांच्यापासून ते अनिल बोंडे यांच्यापर्यंत अनेकांनी त्यांना ठार मारण्याच्या, जीभ छाटण्याच्या आणि जिभेला चटके देण्याच्या धमक्या दिल्या आहेत. राहुलजींच्या पणजोबांनी देशासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. त्यांच्या आजी शहीद आहेत, त्यांचे वडील शहीद झाले आहेत. राहुलजींनी कन्याकुमारीपासून काश्मीर आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत चालत जाऊन देश जोडलाय. त्यांनी भाजपाच्या संविधान बदलून देशाचे तुकडे करण्याच्या मनसुब्यावर पाणी फिरवलंय, त्यांचा पर्दाफाश केलाय. म्हणून भाजप नेते त्यांना घाबरतात. त्यांनी भाजपाच्या संविधान बदलून देशाचे तुकडे करण्याच्या मनसुब्यावर पाणी फिरवलंय, त्यांचा पर्दाफाश केलाय, म्हणून भाजपाचे नेते त्यांना घाबरतात. आज देशाची जनता राहुलजींच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. पण खरा प्रश्न असा आहे की लोकशाहीत एखाद्याला ठार करण्याची खुलेआम भाषा, हिंसा भाजपाला चालते तरी कशी? ते तिचं समर्थन करतायत का? या सगळ्या गोष्टी पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहा यांच्या पाठिंबाने होत आहेत का? या सर्वांविरुद्ध कारवाई झालीच पाहिजे, कारण त्यांची खरी जागा तुरुंगात आहे.